काय झालं बाबा?
मामी, मामा, मला आधी घरी पोचवा.
होय होय, पण काय झालं ते तरी सांगशील?
मामा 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 मामा,
कोण आहे?
मी आधी दार उघडा मग सांगतो. मामा,
कोण?
मी तुमचा बापू. मामा, माझ्या हातनं चूक झाली, ह्यातनं सोडवा, नाही तर तुमच्या हातनं जीव मारा मला.
अरे पण केलंस काय ते तरी सांग. उठ, पाय सोड.
नाही नाही नाही, आधी होय म्हणा, तुला सांभाळून घेईन म्हणा, मगच पाय सोडतो.
वय वय, सांभाळून घे. उठ, पाय सोड.
मामा मामा मामा,
अरे पण काय केलंस ते तरी सांग की.
मी त्या शियाला ठार मारला, खून केला मी त्याचा.
आ, खून केलास?
होय, जिवंत मारला.
जिवंत मारलंस? छे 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 छे, भलतच करून बसलास.
होय, चूक झाली माझ्या हातनं. यात आता मामा तुम्हीच वाचवणार मला. मामा, नाही नाही नाही, कुणी नाही बघितलं.
कुणी बघितलं का? मुर्दा कुठं आहे?
टाकलाय रानात वगैरे टाकलाय मी.
चल दाखव मला, आणि सगळं कसं कसं झालं ते सांग मला. चला.
जीव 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 जीव, हे जीव.
शिवा.
कोण आहे गजू? कोण आलंय?
जी मी होडेगावासनं आलोय, धनाजी पाटलांचा निरोप घेऊन.
हा
शिवा घायाळ.
हा, कोण शिवा?
होय.
अरे मग आत ये की, बस तरी.
छे, नाही नाही, आता बसून भागत नाही. पाटलाने सांगितलंय गाडी सुद्धा सोडू नकस. पाहुण्यासनी दंडवत सांग आणि जीवला असेल तशी घेऊन ये.
आई काय बोलणं झालं? हा, अरे असं कंदी धाडत्यात का पोरीला? अरे उजडू दे, आंघोळ करा, जेवा खावा आणि मग जावा.
उजडस्तवर आता उजडस्तवर कसला राहतोय मी. जीव आटेप लवकर, गाडीत बस, आता येळ नग.
अरे पण
मामा, रात्री मला सपन पडलं तवाच वाटलं होतं तसंच काही असेल म्हणून टाकोटाक बोलवलंय.
हे बघ,
आता अडवू नका, जाऊ द्या मला.
अगं पर जाणार कशी?
जाऊन देऊ तिला, अडवू नका. शिवा हाय संग, मग काळजी कशाची? जा हं बाई, सांभाळून ये बर का बाबा.
येते मी, येते.
शिवा,
हो हो हो, काय झालं ग?
केवढ्या जोरानं गाडी हाकतोस र?
अगं उजडायच्यात पोचायला नको का ठिकाणाला? येळ झाला तर समदा घोटाळा होईल बघ.
म्हणजे काही गडबड आहे? समधी कुशाल आहेत ना मग?
अगं समधी खुशाल आहे, पर पाटलासने आठवण झाली आहे काय की म्हणाले घेऊन ये जेवला.
असं होय. पर शिवा, तुला कसं काय पाठवलं मला आणायला?
मला अगं भांडण मिटलं काल रात्रीच, सगळं वैर सपलं जीव.
असं? देव पावला. बाबांचा लई जीव आहे माझ्यावर. रागाच्या भरात वागले ते तसं, पर बापाचं काळीज दिसलं. शिवा, त्या बापसाबाचं काय झालं?
अगं त्यानंच तर ही येळ आणली. खऱ्याला मरण नाही म्हणत्यात, पर त्यानं खऱ्याच खोटं केलं बघ.
पण शेवटी तुझी सरशी झाली. शिवा, त्या शैलीनं खोटं चाळ घेतलं नव्हतं तुझ्यावर, मला वाटलंच होत. पर काय रे शिवा, तू आईला वचन दिलं होतंस ना या जन्मात मला कधी भेटणार नाही म्हणून.
खरं आहे, पर त्यो जलम सपला जीव.
म्हणजे?
अगं माणसावरचा आळ गेला म्हणजे त्याचा पुनर्जन्म होतो म्हणते. माझ्यावरचा सगळा आळ संपला जीव. आता आईच्या वचनातनं मोकळा झालो मी.
शिव, अगं बाई, तुझा हात गार का लागतो शिवा?
अगं पुसातला गारठा वाटनं गार वाऱ्यानं लय बडवलं मला. अक्षी मरायची पाळी आली, पर समज सोसून होतावाने तुला न्याला.
अरे पर अंगावर घ्यायला तरी काय आणायचंस?
अगं भानच राहिलं नाही तुझ्याकडे याचं म्हणल्यावर. सुटलो होतो तसाच, पर टोस्क गारट्यान लय दुखते बघ. काय करू, काहीतरी बांधायला तर दे. गस बांधलं म्हणजे तेवढंच बरं वाटेल.
काय देऊ? तू आल्यावर मी बी होती तशीच निघाले बघ. आता काय देऊ माझ्याजवळ? काय बी नाही.
काय बी दे बघ, पर लय टोस्क म्हणजे लय दुखतंय. चालेल, दे चुळी, तीच बांधतो.
इकडे कर डोसक.
कसं दिसतंय?
सांगू, वार्षिक मंडळा बांधल्या.
होय,
बघ की चोळीचे दोन्ही हात कसं मंडोळ्या बांधल्यागत दिसत.
आता माझं एक ऐकणार,
एक का तू सांगशील तेवढं ऐकेन.
मग हे डोरलं घाल गळ्यात, म्हणजे सगळं साजरं झालं. बस, आता जीव थंड झाला बघ.